अकोले तालुक्यातील मुळा परिसराला वरदान ठरलेले पिंपळगाव खांड धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व पिंपळगाव खांड धरणाचे जनक अजितदादा पवार यांचा वाढदिवस आहे. आज अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी पिंपळगाव खांड धरणाचं शासकीय जलपूजन करून दादांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, शरद देशमुख, बबलू देशमुख, डॉक्टर मनोज मोरे, अक्षय आभाळे, प्रशांत बंदावणे आदी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
वाढदिवस. पहिल्यांदा सर्व या अकोले तालुक्यातील जनतेच्या वतीनं आदरणीय अजितदादा पवार साहेबांना मनापासून त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्यांच्या कारकिर्दीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि ज्या अजितदादा पवारांच्या विशेष प्रयत्नातून किंवा खास बाब म्हणून ह्या पिंपळगाव खांड धरणाची निर्मिती झाली, ते धरण काही दिवसांपूर्वी ओव्हरफ्लो झालं आहे. खरं तर मध्ये खालच्या भागातील लोकांना पाण्याची अडचण होती आणि म्हणून पिंपळगाव खांडमधून, त्याचबरोबर आंबी धरणातून पिंपळगाव खांडमध्ये पाणी आणलं, तिथून पिंपळगाव खांड खाली पाणी सोडण्यात आलं आणि मग धरण थोडंसं उशिरा भरलं, परंतु धरण ओव्हरफ्लो झालं. मधल्या काळामध्ये माझे अधिवेशन होतं आणि बराच काळ हा कामात व्यस्तता होती आणि मग आज खास बाब म्हणून आज विशेष आज अजितदादांचा वाढदिवस आहे आणि आम्ही सगळ्यांनी आज जलपूजन करण्याचं ठरवलं. मुळा क्षेत्रातून, लाभ क्षेत्रातून या पिंपळगाव खांड लाभ क्षेत्र.